डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑर्डर ऑर्डर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 16 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भारताचे माजी सरन्यायाधीश रंजन गोगोई यांनी नुकतंच एक विधान केलं की मी न्यायालयामध्ये जाणार नाही, कारण तिथे न्याय मिळण्याची शक्यता कमी आहे. हे विधान कमी की काय म्हणून नुकतंच एका सत्र न्यायालयानं मंत्र्याला झालेली शिक्षा त्याला देता येणार नाही, कारण पुन्हा विधानसभेत निवडणुकीचा खर्च जनतेच्या माथी पडू शकतो, जनतेला त्याची नुकसान भरपाई मोजावी लागू शकते. आणि कुठे जाणीवपूर्वक न्याय लांबवल्याचे आणि जाणीवपूर्वक न्याय लवकर दिल्याची उदाहरणं हाती येत आहेत. या सर्व संदर्भांच्या निमित्तानं लिहिलेली आणि एकूणच न्यायालयाच्या निर्णयांवरती आणि त्याच्या क्रिया प्रतिक्रियांवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑर्डर ऑर्डर. कोर्टाचा कुठल्याही प्रकारचा अवमान न करता सदरील वात्रटिका आपल्यासाठी. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑर्डर ऑर्डर. आपल्या न्यायव्यवस्थेचा असा विचित्र प्रकार पूर्वी पाहिला नाही. आपल्या न्यायव्यवस्थेचा असा विचित्र प्रकार पूर्वी पाहिला नाही. प्रत्यक्ष कोर्टाच्या निर्णयावर न्यायाधीशांचाही विश्वास राहिला नाही. प्रत्यक्ष कोर्टाच्या निर्णयावर न्यायाधीशांचाही विश्वास राहिला नाही. न्यायाधीशांचाही विश्वास राहिला नाही. अर्थात रंजन गोगोई यांचं वक्तव्य. पुन्हा एकदा, आपल्या न्यायव्यवस्थेचा असला विचित्र प्रकार पूर्वी पाहिला नाही. आपल्या न्यायव्यवस्थेचा असला विचित्र प्रकार पूर्वी पाहिला नाही. प्रत्यक्ष कोर्टाच्या निर्णयावर न्यायाधीशांचाही विश्वास राहिला नाही. प्रत्यक्ष कोर्टाच्या निर्णयावर न्यायाधीशांचाही विश्वास राहिला नाही. न्यायाधीशांचाही विश्वास राहिला नाही. दुसरं कडवं, महाराष्ट्रात आलेला मंत्र्याच्या शिक्षेच्या स्थगिती बाबतीचा निकाल आणि त्यावरचं भाष्य सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात.
जनहिताच्या गोंडस नावाखाली, जनहिताच्या गोंडस नावाखाली गुन्हेगारांचीही पाठ राखण आहे. जनहिताच्या गोंडस नावाखाली गुन्हेगारांची ही पाठ राखण आहे. झाकले माणिक उघडे होताच त्यावरती सुद्धा झाकण आहे. झाकले माणिक उघडे होताच त्यावरती सुद्धा झाकण आहे. त्यावरती सुद्धा झाकण आहे. शब्दावरती लक्ष दिलं तर हे कडवं अधिक लक्षात येईल आणि ते लक्षात यावं म्हणून पुन्हा एकदा, जनहिताच्या गोंडस नावाखाली, जनहिताच्या गोंडस नावाखाली गुन्हेगारांचीही पाठ राखण आहे. जनहिताच्या गोंडस नावाखाली गुन्हेगारांचीही पाठ राखण आहे. झाकले माणिक उघडे होताच त्यावरती सुद्धा झाकण आहे. झाकले माणिक उघडे होताच त्यावरती सुद्धा झाकण आहे. त्यावरती सुद्धा झाकण आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, शेवटचं आणि तिसरं कडवं कधी जाणीवपूर्वक निकाल लवकर दिला जातो तर कधी जाणीवपूर्वक लांब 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 लांबवला जातो. म्हणून सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं, कधी निकाल झटकीपट, कधी निकाल झटकीपट, कधी निकाल दूरवरती लोटला जातो. कधी निकाल झटकीपट, कधी निकाल दूरवरती लोटला जातो. चोर सोडून संन्यासाचाच अगदी ठरवून गळा घोटला जातो. चोर सोडून संन्यासाचाच अगदी ठरवून गळा घोटला जातो. अगदी ठरवून गळा घोटला जातो. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, कधी निकाल झटकीपट, कधी निकाल झटकीपट, कधी निकाल दूरवरती लोटला जातो. कधी निकाल झटकीपट, कधी निकाल दूरवरती लोटला जातो. चोर सोडून संन्यासाचाच इथे जाणीवपूर्वक गळा घोटला जातो. चोर सोडून संन्यासाचाच इथे जाणीवपूर्वक गळा घोटला जातो. इथे जाणीवपूर्वक गळा घोटला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑर्डर ऑर्डर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti, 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 Suryakanti.